धुण्याच्या पद्धती. हा, सगळं बाळाला जेवण भरवायच्या आधी, स्वतःही आपण जेवण करायच्या आधी सहा पद्धतीनं हात धुवायचे. हा. हे समजा दोन बकेट आहे. ह्या दोन बकेटातून एका बाल्टीत असं पाण्यानं हात ओले करून घ्यायचे, साबण घ्यायची, साबण अशी अशी पूर्ण इथपर्यंत अशी लावून घ्यायची आणि ते बांगड्या वगैरे काढून टाकायच्या. आता तुम्ही नाही काढत, पण आम्हाला सांगावं लागते काढा लागते म्हणून. तर असं पुसून घ्यायचं. काढी अशी पुसून घ्यायची आणि असे हात ओलं करून घ्यायचे आणि साबण लावायचे असे हाताले. आणि ही पहिली स्टेप 10 वेळा, ही पहिली स्टेप 10 वेळा, ही दुसरी स्टेप 10 वेळा, हातावर 10 वेळा. हां, आणि ही तिसरी स्टेप म्हणजे आपल्या नखातला मैल, नखाने हा आपल्या हातावरला पूर्ण मळ निघून जाते. ही पण 10 वेळा आणि हातावरली पण 10 वेळा. ही चौथी स्टेप आहे ना, ही पाचवी स्टेप 10 वेळा, आणि ही 10 वेळा, आणि ही सहावी स्टेप. इथपर्यंत असे हात पूर्ण असे असे इथपर्यंत
ते बाहेर गावचे आहे, आपल्याच आहे ना? कार्ड कसं काय दिलं नाही त्यांनी?
चोळून घ्यायचे, म्हणजे पूर्ण आपल्या हाताचा मळ निघून जाते.
हा? दिलं.
आणि मग नंतर दुसरी बकेट असते, कोणी असलं तर हाताला पाणी टाकायचं, नसलं तर समजा ह्या बाल्टीत हात डुबवायचे असे चांगले स्वच्छ आणि नंतर असे वाळू द्यायचे. काही टावेल वगैरे पुसायचे नाही. टावेल जर पुसलं तर टावेलावर समजा हे असते, धूळ असतेच, किती काही आपण धुतलं तरी स्वच्छ नसते राहत, म्हणून मग असे सुकू द्यायचे. नंतर बाळाला जेवण भरवायचं. आणि स्तन 0 ते 6 महिन्याचं जर बाळ असलं, त्याला आपण स्तनपान करत असलं तर आपलं स्तन वगैरे चांगलं स्वच्छ पुसून घ्यायचं आणि तेव्हाच बाळाले स्तनपान करायचं.
जयश्री 90. डिलिव्हरी का या महिन्यात 7/5.
दिवसातून 5 ते 10 वेळा बाळाले स्तनपान करायचं.
7/5 25 आहे 10, 12.
आणि 6 महिन्यापर्यंत निव्वळ अंगावरचं दूधच पाजायचं, वरचं काही द्यायचं नाही.
7/9 असेल, 7/9 असेल. तेच तर म्हणून राहिली, 7/5 25, 7/5 25 तर गेली त्या.
आणि 6 महिन्याच्या वर जे बाळ झालं तर 2 वर्षापर्यंत आईला अंगावरचं दूधही पाजायचं आहे बाळाला आणि पूरक आहार पण द्यायचा आहे.
7/9 आहे ना तुमच्या ह्याच्यात, बघा बरं. सध्या कार्डावर चुकीचे टाकलं तुमचं कार्ड दाखवा मला. कार्ड दाखवा.
मग आहार कसा द्यायचा? आपल्या घरी जे शिजलेलं तेच खाऊ घालायचं.
पाहिजे 7/5 25 तर तेच तर मी म्हणून राहिली, 7/5 25 म्हणजे तिची डिलिव्हरी आहे ना.
पण ते जर खात नसलं बाळ तर मग त्याच्या आवडीनुसार थोडंसं काय खात असेल ते करून द्यायचं.
हा.
पण शिजलेलं मऊ मऊ चांगलं कुस्करून ते बाळाला खाऊ घालायचं.
सात तो महिना आहे तिचा, 7/7
आणि
आहे ना?
काय झालं?
जास्तीत जास्त विषय.
जास्त
ई सूची नवीन ॲप आहे ना, त्याच्याबद्दल माहिती सांगा, म्हणजे तुम्हाला माहिती देतील त्या घरी गेल्यावर.
ई सूची जी नवीन ॲप आहे, आपल्याला त्याचा ई सूचीचा सर्वे करायचा आहे. प्रत्येक घरी कुटुंब सर्वेक्षण प्रत्येक घरी.
कुटुंब सर्वे.
तर आपलं स्वतःचं, आपल्या कुटुंबाचं, सगळ्यांचं आधार कार्ड, राशन कार्ड आपल्या उशाशीनच ठेवायचं. आम्ही आल्यावर मग आमचं आधार कार्ड नाही दिसत, आमचा फोटो नाही दिसत, असं नाही झालं पाहिजे. आम्हाला एक एक घंटा मग तिथंच आमचा मोडते. म्हणून सगळ्यांनी आपले आधार कार्ड आणि राशन कार्ड बरोबर व्यवस्थित ठेवायचे. आणि सगळ्याचं सर्वेक्षण मग तुम्हाला असं वाटतं की पहिले होतं, लिहून नाही बनवलं बाई झालं, तर तसं नाही राहिलं आता. आता हे सगळं ऑनलाईन होणार आहे. म्हणून आपल्या घराचं सर्वेक्षण सुटलं नाही पाहिजे. म्हणून आपल्याला प्रत्येकाच्या घराचं ई सूचीचं सर्वेक्षण करायचं आहे.
सगळ्याचे आधार अपडेट पाहिजे.
सगळ्याचे आधार अपडेट पाहिजे.
मोबाईल अपडेट पाहिजे. नाही तर तुम्ही आहेच नाही या गावात.
मोबाईल जर नसला तर समोर फॉर्म जात नाही. जन्मतारीख जर बरोबर नसली तर समोर फॉर्म जात नाही. जन्मतारीख सगळं सगळं व्यवस्थित पाहिजे, तेव्हा तुमचा फॉर्म तो समोर जाते. नाही तर मग कोणाचं आधार कार्ड नसते, कोणाचं अपडेट नसते, कोणाच्या जन्मतारीख नाही. मग असं केलं तर मग नाही जमत. याच्यासाठी म्हणून ते ई सूचीचा सर्वे आता चालू होणार. आम्ही केले 50 घरं, पण ते ॲपमध्ये प्रॉब्लेम आला म्हणून राहिलं.
समजलं का तुम्हाला? ई सूची म्हणजे कुटुंबाचा सर्वे, जो तुमचा आजपर्यंत ह्या अशा लेखी स्वरूपात ठेवायच्या. आता डायरेक्ट ऑनलाईन आहे. तुमची काय घरची माहिती आहे सर्व ते वर तर दिसणार.
हां, जर समजा घरी नसला कोणी तर त्या माझा फोटो जरी असला, आम्ही तो फोटो फोटो घेतो. फोटोने आम्ही सर्वे करतो. आता आहे नाही बा, तर मग त्याचा फोटोच काढतो आम्ही. हा फोटो हे करते, स्कॅन करते, त्याच्यावरून करतो मग. पण आम्ही कोणाचं घर सोडत नाही, घरातला एकही लाभार्थी सोडत नाही. झिरोपासून जेवढे आहे आपल्या घरात सदस्य तेवढ्याचे आपल्याला ऑनलाईन सर्वेक्षण करायचं आहे. लसीकरणाला येताना लसीकरणाचं कार्ड आपलं व्यवस्थित ठेवायचं. कोणाच्या कार्डाचे पानं गेले आहे, कोणाच्या कार्डाचे काहीच नाही. हे असं ठेवत असते काय? हे कार्ड म्हणजे आपल्या लेकराचं हे जीवन आहे ना, ह्या कार्डासाठी आपल्याला किती मोठं हे करावं लागते. लोक कार्ड नाही भेटत, तुम्हाला कार्ड भेटले आहे तर त्याचे पानं गेले आहे सारे कार्डाचे.
गोळ्या देऊ काय?
म्हणून ते कार्ड चांगलं व्यवस्थित ठेवायचं. लसीकरणाच्या वेळेस येताना ते कार्ड आपल्यासोबत आणायचं, आधार कार्ड सोबत आणायचं. नेहमी नेहमी सांगायचं काम नाही पडलं पाहिजे का बाई आधार कार्ड आणजो, आधार कार्ड आणजो. आज लसीकरण आहे बा, आपल्याला आपलं आधार कार्ड लसीकरण कार्ड सोबतच न्यावं लागते, असं हे दिमागातच ठेवायचं.
दिसलं का ते कार्ड?
तुम्ही येऊन जाता इथं आधार कार्ड पाहिजे घरी. म्हणून आधार कार्ड नेहमी सोबत.